नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेचार झाले संध्याकाळचे आणि आपण चाललोय फिशिंगला खूप दिवसानंतर. तर मागची व्हिडिओ बघितला असाल ना तर ती बऱ्याच दिवसाची होती आणि साधारण पाऊस होता इकडे आणि वादळ पण होतं, त्याच्यामुळे फिशिंगला काही गेलो नाही. तर बऱ्याच दिवसानंतर फिशिंगला चाललोय, समुद्रावरती चाललोय. मिलिंद दादा वगैरे येत आहेत, तर थोडा वेळ आपण फिशिंग करूया संध्याकाळपर्यंत आणि त्याच्यानंतर भावेश आणि गंप्या येणार आहे. तर लेट नाईट बेट फिशिंग पण चालणार आहे आपली. तर बघूया, सुकती तर नाही असेल, हाय टाईडच, तरी पण ट्राय करूया. चला तर पटकन आधी कल्टीमध्ये इथून, नंतर भेटू समुद्रावरती डायरेक्ट. सूर्य बरोच वरती आ, इकडे मिलिंद दादा आहेत, दोघं आहोत. बघूया आता काय काढतो काय. तर आपल्याकडे ना रिपोर्ट लई कमी आहे, लई कमी आहे सध्या आणि बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. तुम्ही केव्हा आलात? बऱ्याच दिवसांनी तुम्ही पण आलात ना? खूप दिवसानंतर.
काने मारा काने माराच्या नंतर आता ये म्हणून
हां, म्हणजे खाडीत काने आपण पकडलो त्याच्यानंतर त्याच्यानंतर जास्त नाही आलेले.
ते नंतर.
चला मी पण बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. बघूया आता इकडे ट्राय करूया जिग प्लेट वगैरे मारून काय लागतं काय. हवा आहे थोडीशी, लाटं बिटं पण आहेत थोडी थोडी, पण कमी झालीत बरीचशी. तर जिग प्लेट मारून बघूया. मरवीची जिग प्लेट आहे येलो ऑरेंज. पाणी किती डीप इकडे आहे माहीत नाही, नाही तर विसर्जन व्हायचा जिग प्लेटचा पहिल्याच कास्टला. तर रॉड आज दुसरा आणलाय. तर हा डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, तर हाने ॲक्शन मस्त येते. तर बघूया एखादं कोकर लागता काय. काहीतरी अटकलो, पहिलो मासो लागलो. हे बघा काय आलंय, टोळ आला टोळ. तर इकडे बघताय हा बघा, हा टोळ मासा आहे. दात बघा कसले खतरनाक आहेत, बेकार दात आहेत. सोडून देऊया. पहिलाच मासा लागला लगेच आले आल्याच. जा पळाला पेची.
तर इकडे मिलिंद दादा लागलेला एक चांगला पीस, सुटला. शॅ बोटी खूप आहेत आज, पण आतमध्ये आहेत. लय लांब मारला, लय लांब मारला. मित्रांनो लागलो मासो, हा कोकर आहे, बकटेलला लागलाय. आता बघूया, चांगली साईज वाटते. सुटला. शट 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 यार, फालतूगिरी. शट, चांगला पीस होता. शट, काय फालतूगिरी आहे. मस्त साईज होती, मस्त. बकटेल बनवला होता त्याला लागलेला. असेच टूक पण होते दोन, तरी सुटला. शॅ शट शट शट, अर्ध्यावरती येऊन सुटला. काळोख पडायला आलाय आणि आता स्ट्राईक झाली मला एक. तर मिलिंदा तिकडे गरवतोय. मला वाटलंच नव्हतं हा मासा सुटेल, खरोखर एवढा चांगला हुक झालेला. शॅ. तर मिलिंद दादांना एक लागला मासा, कोकर लागला एक. हा बघा, मस्त साईज आहे. कशावर लागला? रबरवर? इलेक्ट्रिक चिकन. हा बघा, ह्याच्यावरती लागला. चांगली साईज एकदम, किलोची साधारण. आमची फिशिंग थांबवलेलो आहो, मिलिंद दादा घरी चालले आता. तर आमची मंडळी येत आहे आता, वरती आहे, तर येईल दहा मिनिटात साधारण. मग आपण नाईट फिशिंग सुरू करूया. मस्त साईज लागली, पण मध्ये मध्ये लागते, पण चांगली साईज. म्हणजे तीन तीन स्ट्राईक होत्या चांगल्या, हो ना. मिलिंदांची एक सुटली, माझी एक सुटली. सांगताय सकाळी किती पकडले मासं तर.
हा चल झोपता.
<laughs> चला.
हा.
तर चंद्र पूर्ण वरती आलाय, उजेड खूप आहे आज, पौर्णिमा आहे ना, उजेड खूप आहे. बघा पूर्ण काळोख झाला ॲक्च्युली, पण चंद्राचा उजेड आहे सगळा आणि चंद्र ढगाळ गेलाय. जरा थांबा फक्त, चंद्र बाहेर येऊ दे, मग किती उजेड दाखवतो तुम्हाला. तर ह्यो उजेड दिसताय, ही आपली मंडळी आहे आणि ह्यो मरणाचा चंद्राचा उजेड आहे.
तर इकडे जेवढ्या लाईटी दिसत आहेत ना ते सगळे ट्रॉलर आहेत मासेमारीचे. बघा इकडे कुठलं गाव नाही, ह्या साईडला कमी आहेत. तर ही मंडळी आली पण थांबोचा नाव नाही. पाऊस आता काय कळत नाही, पाऊस घेऊन नाही ना आलात. हो ढग धरलो काळो बघा वरती, पण तो जाय जास्त मोठं पडणार नाही, छत्री तर आणलेलोच नाही हो. तर हँडलाईनने फिशिंग करतोय भाविशाने मी आज. लाईन सोडून घेता आधी. तर गंप्या म्हणता माका जमत नाही हँडलाईनने, मी म्हणता बेट ह्याच्यावरच मारतोय रॉडवरच. आणि हेका आज भावेशने मी दाखवून देऊ की मासा हँडलाईनला पण लागतात मोठं मोठं, कळला काय. तर आज कसं माहिती आहे लेट विषय आहे, त्याच्यामुळे आईस बॉक्स आणलेलो आहे आणि ह्याच्यात सगळे बांगडं दाखवतो तुमका, थांबा. हे बघा एवढं सारं बांगडं, बर्फ आहे, खूप सारं बांगडं ताजं होतं एकदम, पण सकाळी घेऊन ठेवलं त्याच्यामुळे असं जरा हे झालं, पण अजिबात हे नाही आहे. मस्त कडकवाला बांगडा आहे, बर्फ पण आहे. तर जवळजवळ एकवीस बांगडे होते. बघूया आता ते का काय लागता. तर खूप दिवसानंतर ना ही लाईट आणली आहे बघा, दुसरी होती ना ती बंद पडली, मग ही नवीन मागवली आता बऱ्याच दिवसानंतर. सो आता कसं क्लीन दिसेल. तर गंप्या माका पण काप ना एक
इथे लपू सारखा पण नाही हा.
लपोसारखा नाही, पाऊस इलो पाऊस इलो पळा पळा. तर आल्या आल्या भाविशाक लगेच मासो पण लागलो बघा, चरचो लागलो एक छोटो हो बघा. तर मित्रांनो भाविशाने एक चरचो काढला आणि जो की नाही पिसाळलो समुद्र, पाऊस आणता सारखो सारखो. आकाश पूर्ण मोकळं झाले तरी बारीक बारीक पाऊस पडता. भाविशाने मी इकडे आडोशाला पळालोय, गंप्या गरवताय.
हो, जायचं समजत नाही.
जाय खया गेलो
नेमकं ढग काय त्याच्यातलो
हो इकडं, जो इकडे चांदणा दिसता म्हणजे ढग नाही तो. तर मित्रांनो साईज आज हीच आहे काय कळत नाही या चर्च्याची. माका पण लागलो तसलो तो बघा, गरी बघा कसली बाहेर आली इकडनं, बेकार फार बसलो हा. तीच साईज आपण जाऊ दे. दोन मासं काढलेलो भाविशाने एक, मी एक. गंप्या सेटअप बांधून मेलो. <laughs> भावेशाक मासो लागलो हा इकडं. हा चर्चा बिग साईज चर्चा,
नाही काय चांगली साईज साधारण.
मस्त दाखव, चांगली साईज हा,
स्पॉट कसं जालीम बघितलंय
चांगली साईज लागली हा, मस्त साईज लागली. हे बघा मस्त हँडलाईन वरती चर्चा आला एक मस्तच, तिसरा चर्चा.
मध्ये चांगली साईज,
मगाचे जरा जास्तच मोठे लागलेले, हा लहान हा त्याच्यापेक्षा.
सगळ्यात लहान आली.
हम्म मगाचे दोन कसले पीस काढलेलो भाविशांनी मी.
यस स्पॉट मिला काय हमको, बहुत खुशी हुआ रे.
गम गंप्या इलो आता इथं मारू बेट.
हे लाईन आहे माझ्या.
हा असू देत, मी माझी तिकडे लाईन तशी टाकून आलो. गंप्याक पण वडीत इथं हमखास, इथं स्पॉट चांगला आहे. लागलो मित्रांनो लागलो, गंप्याक पण मासो लागलो. चर्चोच असत कारण चर्च्याशिवाय मासो नाही आहे. गंप्या मोठो हा पीस साधारण, गंप्या चांगलो पीस आहे, आरामात काढ. बांबू शार्क घे घे, बांबू शार्क मोठोच आहे. चल इकडे भिजशील. बांबू शार्क मोठोच पीस आहे. बांबू शार्क मित्रांनो, बिग साईज बांबू शार्क, शाबास. कसलो आहे बघा, सोडून.
कसो आता मग काय येत नाही.
फ्लायर पण नाही मित्रांनो, आज विसरून आलेलो.
लागलो भाविशाक, लागलो काहीतरी मासो. उंचावर नागर रवतोय आम्ही. काय भावेश चर्चो तसंच माका वाटता
पांढरा दिसता काहीतरी. हा
चर्चो. भावेश परत तसली साईज काढलंस.
नाही. अरे ही गिळला की काय वागा घरी फुकट झाली पण
आम्ही कसं माहिती आहे स्पॉट चेंज चेंज करतो. आता इकडे आलोय, इकडे एक लागला भावेशला बघा. घरी गिळला आतच दाखव केवढा.
दिसता जराशी बघ येत काय
हम्म. काढ ना पॉट खालून. तो चावत नाही चर्चो, बारीक चावता घे. माझी इकडे घरी टाकलेली आहे, कोणतरी बोचीत होता, जातोय मी. तर इकडे बघताय अजून एक पीस काढला मी, दुसरा पीस काढला, पण साईज एवढीच आहे मित्रांनो. आणि घरी पूर्णच गिळला ना मरणाचीच वाटतं आतच. छोटी साईज आहे चर्चांची. बघूया काढून ठेवतो. लागलो परत एकदा लागलो, चर्चोच आहे.
चांगलो असा
अरे अच्छा पीस आहे रे. हम्म, जरा चांगली साईज निघाली हा, मस्तच.
चांगली साईज असा जरा. येस ते बघितलंय म्हटलंय काय काढल्याच्या हलवणार नव्हते सेटअप नाही.
लय वेळ खडपात गेलेलो, वाट बघून बघून इलो हा.
वागा हाड मारणार नव्हतं.
शबास. चर्च लागतं तिकडं, पण जरा बारीक साईज लागता, पण आता जरा मस्त लागलोय.
चला काम झाला रे.
शबास, काढून ठेव, काढून ठेव.
चार पीस निघाल्या. चर्चा ओनली चर्चा.
चार पीस चर्चा. ये इधर बांबू शार्क मॅन बैठा है हमारा इधर.
नाही काय ह्याचा तर काढीनच म्हटलंय काय बारका पिल्लू ना एकदम.
हम्म, मस्त निघालो. चला चर्चे लागतायत. तर भावेशला परत मासा लागलाय, पण मगासारखा दगडात गेला. मगाचा आला होता, आता येत तरी पण भावेश येत तो.
तो बघ हे बघ चांगला हे बघ हे बघ हे बघ सगळा टुक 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 करता पण येत नाही रे.
हम्म, आज जाऊ देऊ नको जास्त पण. तर माका वाटतं सगळं मासं भावेशाच्या इथंच होत. आता माका पण इथंच येऊ लागत सेटअप घेऊन वाटता.
येऊ दे तरी बाहेर वागा गेलो तो.
आलो जरा थांब, चर्चो जसत.
आई लागली लागली
येईल येईल बेकारच का साईज काढला ना.
म्हणते ना चांगली साईज
येईल येईल मित्रांनो, खडपात येईल गेलेली.
थांब बाजू फिरवतोय.
ले बाजूक होते म्हणता.
रात म्हटलंय वाटला माका इथे फाडकन केला म्हटलंय चांगली साईज.
पहिलीच येईल आजची, बऱ्याच वेळान लागली. लेपर्ड आहे, वर काढ,
नको सगळा गुरपडीत माझी फाव व्हायची. ते अर्ध्यावर दाखवते अर्ध्यावर दाखवते हे बघ.
तिकडे काढ, तिकडे कोपऱ्यात काढ. हे बघा लेपर्ड येईल आहे, मोठी आहे पण तराट. तर आता टॉर्च आहे ना काढून ठेवा. माझी घरी तिकडे टाकलेली बघतोय, गोबरू लागलो सुत. मोठं होतो की
नाही.
हा. लाटा बघा कसले येतात. येता की काय इलो.
अरे काढूच टेन्शन अरे.
होय, कातावर काढूचो टेन्शनच आहे. गे जो फरफटवीत लाटान तिकडं पण जायत तो.
हो येतात तरी
येता येताय कसो तरी थडपडत कचरचो गोबरो की काय?
करतोच आहे तो बघ.
हा चरचो आहे.
ते पटापट खाली जाऊन काढलं होतं त्याच्या पकडलं की पाणी
हम्म काढलंय रे. हो आलो की आधी ही साईज काढता खायच्या पण स्पॉटला. दोन चार स्पॉट चेंज केलेलो, आलो की आधी ही साईज काढीत आणि नंतर मग साधारण मोठो लागता. मग गेळा घरीच गेळा त्याची पूर्ण.
गेला घरी आता किती वाजता येत की नाही वरती
काय खाऊन इलो माहित नाही, सगळं एकात लागतात तर.
आलो की नाही? आलो आलो
हॅलो हा चरचो आहे. काढ तू, तसली साईज पण चालता आपल्याक. हम्म
घे कुंजवीत घे घे त्याच्यात
ही बघा ही साईज काढता तू.
कसली पण साईज
काढून ठेव काढून ठेव तू, लाजो नको असले बारीक आले म्हणून. <laughs>
जे मी लाजत नसते, घरी रिकाम येत नाही ते काम तुला डब्यातले सांगताय तरी.
गंप्या तू घरी टाकता भाविष्याच्या इथं, पण तुका धरीत नाही कसा
अरे का समजत नाही, भेंडी एवढी काय घरी दिसत नाही.
मेलो त्या कर्मान सेटअप हे करून. तुका सांगतो हँडलाईन ने गरव, हँडलाईन ने गरव. हाय हाय परत लागलो परत लागलो एका मासो. लय वेळान लागलो मी, झोप पण काढली मित्रांनो एक. हाय ती बघ, हाय ना काय आहे चर्चोसच बारीक. माका वाटतं आज चर्च संपवशी बारीक वालं सगळं. कोण? हा माका वाटतं चर्च संपवशी आज इकडचं. हो बघा
पाराक
आमचो चर्चा मॅन इकडं पिसाळलेलो आहे आज. काढता बारीक बारीक करत पण मरणाचंच काढताय. आता जरा म्हणता जाणतो पिसा पाव किलो तरी आहे.
नाही रे
अरे ह्यो चर्चो ना या करकरो आपण चांगली साईज आहे रे.
करतो नाही करतो सांगताय काय जागा माका माहिती पडलेच नेमके नेमके जागा होत माझी ते काय याला गमप्या गरवता टाकलंय जो करकर उचलू चालीवर सांगताय तरी याला माझ्या इथं शीख ही जागा कशी शोधू शकते बघ.
हम्म करकरो. ह्यो बघा वेगळो मासो आलो मस्त पैकी. कलर बघा काय आहे, खतरनाक जबरदस्त मासा.
काय झालं?
तर मित्रांनो ना अडीच वाजलेत, अडीच. आणि गंप्याने मी इकडे काथाळावर पडलोय जरा. तर गंप्याने माका काय मासे लागत नाहीत. तर भावेशने एकटोच गरवत आहे तिकडे. त्याका म्हटलो आता चल घरी जाऊया, एक दोन बांगडे काहीतरी शिल्लक आहेत, परत गरवूक गेलो तिथं. आता बघूया काय काढता काय. आता आता कल्टीमध्ये थोड्या वेळाने पंधरा वीस मिनिटांनी आधी भावेश येत तेव्हा बघूया. आता लास्टचो मासो तरी आणता की असाच जावं लागता घरी. चंद्र तर खतरनाक आहे आणि तुम्हाला लाईन दिसते होती व्हाईटवाली, ते आपण रॉकेट बोलतो ना, विमानाची लाईन आहे पूर्ण इकडपासून. ही बघा मस्तच, हे खतरनाक नजारा दिसतोय. तो चंद्र आहे, चंद्राच्या साईडने लाईन आहे, चांदण्या वगैरे खूप साऱ्या आहेत त्या बघा स्टार.
तो आलो तिकडनं गरवून, पण नाही काय लागलं.
चर्चे जास्त आहेत पण छोटी साईज. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ चर्चे आणि एक करकरो नऊ चर्चे. भावेशान लय मासा काढला ना आज. आठ काढले आठ.
बर्फ आणला ना की हा एक फायदा असतो, बांगडे एकतर खराब नाही होत, नरम नाही पडत, तसेचे तसे राहतात मस्तपैकी. टेंट आणतो तरी झोपलेलो असतो इथं, सकाळीच गेलेलो असतो. चार वाजतील माका वाटतं आज घरी जाऊ सकाळचे, आणि जेवता पण बाकी आहे रात्रीचा अजून. आता सकाळी चार वाजले की पाच वाजले जेवणा कन्फर्म असता. तर टाईड काय खास नव्हती, हाय टाईडला मासे ना कमी लागतात थोडीशी, लो टाईड असेल ना तर लागतात बरेच. तर आता हळूहळू लो टाईड होईल, नाही तर सकाळी सहा वाजता घरी जावं लागत. त्याच्यामुळे आता प्रोग्राम थांबवलेलो आहे. भावेशून वैतागलो नंतर नंतर आता, तर आता कल्टी मारतोय आम्ही घरी. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.